वळूया पुढील बातमीकडे. अमरावतीच्या अचलपूरमध्ये थकीत वेतनासाठी मिल कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. कारखान्यातील चिमणीवर चढून कर्मचाऱ्यांचं शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. थकीत वेतन मिळेपर्यंत हे आंदोलन असं सुरू ठेवणार अशी भूमिका या कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. वीस महिने झाले अर्धा पगार झालेला नाही म्हणून फिनले मिल अचलपूर कामगार यांच्या आजपासनं आंदोलन सुरू झालेले. गिरणी कामगार संघ, भारतीय संघ यांचे हे आंदोलन चालू आहे. तर यावर प्रशासन नेमकी आता काय भूमिका घेणार हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
चोवीस वीस महिन्यापासून राहिलेला फिफ्टी पर पगार यांनी दिलेला नाही आहे आणि त्यानंतर जो नोव्हेंबर ते मे सात महिन्याचा पगार तो दिला नाही आणि कामगाराची दिवाळी आणि दसरा या अंधारात गेलेला आहे. आणि शाळेमध्ये आमच्या स्वतःचे मुलं लेकरं शिकत आहे, त्यांचे रिझल्ट अजून भेटाले नाही. त्यांनी म्हटलं आम्हाला की तुम्ही पहिले तुमचे फी भरा, नंतर तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ. आम्हाला जहर खाले पैसे नाही आहे, पैसे कुठून देणार आम्ही यांना? म्हणून आज आम्ही पवित्र घेतला चिमणी आंदोलन करायचा. दवांचा पगार होत नाही, इथून एकही कामगार हलत नाही. पगार झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. गिरणी कामगार संघटनेचा.